नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, साधारणपणे एक आठवडा झाला सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या दलित मुलाची पोलीस कस्टडीमध्ये निधन झालं. सगळ्या त्याच्या बांधवांचा, तमाम बहुजन समाजाचा, दलित वंचित घटकांचा त्याचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाला असा आरोप आहे. त्याची आई म्हणते, माझ्या मुलग्याला कुठलाही प्रकारचा रोग नव्हता, कुठल्याही प्रकारचं व्यसन नव्हतं आणि त्याला फक्त पोलिसांनी मारल्यामुळंच त्याचा मृत्यू झाला. पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा तसंच सांगतो. आज राहुल गांधी महाराष्ट्रात आले, त्यांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या घर घरातल्या सगळ्यांची भेट घेतली, त्याच्या आईच्या भावांची वगैरे भेट घेतली आणि अमित शहाच्या विरोधात, महाराष्ट्र शासनाच्या विरोधात त्यांनी एक जंगच छेडली. अशा पद्धतीनं बहुजनांच्या वरती अन्याय जो होतोय हा अन्याय आता इथून पुढे सहन करायचा नाही, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या विचारानं चालणारा दलित बांधव आणि त्यांनीच तेच शिल्पकार असलेल्या संविधान आणि घटनेमुळं ते कालही आमच्यात होते, आजही बाबासाहेब आमच्यात आहेत आणि उद्याही बाबासाहेब आमच्यात आहेतच, ही ठाम भूमिका आणि समज घेऊन आयुष्यभर वाटचाल करणाऱ्या दलित बांधवांच्या मधला हा सोमनाथ सूर्यवंशीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मी त्याला दुर्दैवी म्हणणार नाही, पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला असं पोर्ट पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा सांगतोय. आज राहुल गांधी त्यांच्या घरी भेटले, त्याच्या आईवडिलांना भेटले, त्याच्या भावांना, त्याच्या आईला भेटले, भावांना भेटले आणि त्यांनी सांगितलं, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. मित्रांनो, संविधान विरोधी भारतीय जनता पार्टीचा मुखवटा हा फाटलाय. आता आपण म्हणतो टराटरा फाटलाय. चार पाच दिवसापूर्वी अमित शहानी दिल्लीमध्ये राज्य दिल्लीमध्ये राज्यसभेत एक स्टेटमेंट केलं.
त्यांच्या मनातली गरळ बाहेर पडली. दलित विरोधी असणारी, बहुजन समाज विरोधी असणारी त्यांच्या मनातला जो काय एक वाईट हेतू होता तो आपोआप बाहेर पडला. घटनेच्या विरोधात असणार त्यांची भूमिका ही त्या माध्यमातून बाहेर पडली. असा तमाम भारतातल्या दलित, वंचित, बहुजनांच्या बहुजनांची ठाम खात्री झाली. चार पाच दिवसापूर्वी पाच दिवसापूर्वी ते म्हणाले, काय लावलंय आंबेडकर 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 आंबेडकर. इतक्या वेळेला जर देवाचा तुम्ही धावा केला असता तर तुम्हाला सात जन्माकरता स्वर्ग भेटला असता, सात जन्मात स्वर्ग भेटला असता, सात जन्मासाठी. आपण काय बोलतोय, कुणाला काय सुचवतोय याचं भान सगळं सुटलंय अमित शहांचं. अमित शहा साहेबांनी जे म्हणजे मी एक धाडसानं स्टेटमेंट करतो, हेच स्टेटमेंट त्यांनी ओपन बाहेरच्या बाजूला केलं असतं, हाऊसमध्ये केलं, संरक्षणात केलं, बाहेरच्या बाजूला केलं असतं तर कदाचित परिस्थिती फार बिकट झाली असती मित्र हो. केवळ दलित नाही तर सगळा बहुजन समाज तुटून पडला असता. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं ज्यांच्या आयुष्यात माणुसकीची पहाट झाली, आम्ही भाषणात सांगताना सांगतो, वाहत ओढ्याच्या वाहत्या पाण्याला सुद्धा हात लावण्याची प्राज्ञा या समाजाला दिली नव्हती हो तुम्ही. अशा या समाजाला माणूस पण मिळवून द्यायचं काम, माणसात आणण्याचं काम, त्यांच्या पोटा पाण्याचं हे आणि त्यांना स्वाभिमान, हे सगळं जे काही मिळालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं मिळालं. त्यांचं आयुष्य सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमय आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही त्यांच्यासमोर त्यांना स्वर्गाच्या ह्याच्या गोष्टी सांगून बाबासाहेबांच्या विषयीचं मत कलुषित करायचा प्रयत्न करता, कदापि शक्य नाही, कुणीही मानणार नाही. उलट आज संपूर्ण भारतभर तुमच्या विरोधात निषेधाच्या <clears throat> सभा, पदयात्रा सगळीकडे ज म्हणजे संपूर्ण भारतभर निघत आहे. तुम्हाला संविधान नको आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे. पीएमओ ऑफिसनं असेल किंवा माजी खासदार असेल कर्नाटकचा, आता तो खासदार असताना म्हटलं तर आम्हाला संविधान बदलायचं आहे, तुम्हाला चारशे पर्यंतचे लीड एवढ्यासाठी माणसं पाहिजे होती, निवडून यायला पाहिजे होते खासदार, की तुम्हाला संविधान बदलणं सोपं जावं, असा थेटपणे आरोप आहे. या संविधानामुळं तुम्हाला तुमच्या स्वप्नातली मनुस्मृतीचे म्हणजे मनुस्मृती राबवता येत नाही, ही तुमची अडचण आहे. मनुस्मृतीप्रमाणे तुम्हाला हे हा समाज चालवायचा आहे. <clears throat> इथं वर्गीकरण करायचं आहे समाजाचं, उच्च नीच ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वर्गीकरण करायचं आहे. काहींना दलित ठेवायचं आहे, काहींना वैश्य करायचं आहे, काही जणांना मराठा म्हणायचं आहे, काही जणांना हे, आणि या सगळ्यांच्यामध्ये वितुष लावून तुम्हाला हिंदू म्हणून राज्य करायचं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला लक्षात घ्या सांगतो, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी तुमची मनुस्मृती ही जाळले महाडला, आणि महाडच्या चवदार पा-, तळ्याचं पाणी सगळ्या वंचित दलित बांधवाला मुक्त केलं, तिथं पाणी पिण्याचा अधिकार दिला. हे आयुष्य सगळं दलित बांधवाच्यासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी काढलेल्या माणसांना तुम्ही असं उघडपणे सांगता. तुमच्या मनातली गरळ ही या दृष्टीनं बाहेर पडते. मी एक <clears throat> गोष्ट सांगतो तुम्हाला, एक घटना सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <clears throat> काय म्हणतात बघा, माझ्याकडे एक पुस्तक आहे, त्या पुस्तकातला सोर्स मटेरियल आहे आणि महाराष्ट्र शासनानंच हे प्रसिद्ध केलेलं पुस्तक आहे. <clears throat> Hindu धर्म एक ऐसी राजनैतिक विचारधारा है जो पूर्णतः प्रजातंत्र विरोधी है और जिसका चरित्र फासीवाद और नाझीवाद जैसा ही है. अगर हिंदू धर्म को खुली छूट छूट मिल जाए और हिंदुओं के बहुसंख्यक होते होने का यही अर्थ है, तो वह उन लोगों को आगे बढ़ने नहीं देंगे जो हिंदू नहीं है या हिंदू धर्म के विरुद्ध है, उनके साथ ऐसा ही सलूक करेंगे. यह केवल मुसलमानों के दृष्टि मुसलमानों की दृष्टि दृष्टिकोण नहीं है, वह दलित वर्गों और गैर ब्राह्मणों का दृष्टिकोण भी है, ऐसा ही है. यह सोर्स मटेरियल है, source material on doctor Babasaheb Ambedkar, पृष्ठ टू फोर्टी वन, खंड वन, महाराष्ट्र शासन प्रशासन प्रकाशित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये सर्वांना समान, आपण म्हणतो बाहेरच्या देशातून या या देशातून त्या देशातून घटना आणली, ते बघून सगळं लिहिलं नाही मित्रो. जे भोगलं होतं बाबासाहेबांनी, आपला समाज जो भोगतोय त्याला हे लागता कामा नये. स्वातंत्र्य, समता, बंधुता या सगळ्या गोष्टी, धर्मनिरपेक्षता या घटनेमध्ये अनुस्यूत आहेत, लक्षात ठेवा. आणि अशा या घटनेला टाळून ते मनुस्मृती आणू इच्छितात.
बहुजन समाज आज या गेल्या पाच दिवसापासून हाऊसमध्ये दंगा घालतोय. काँग्रेसनं तर हेच उचललेलं आहे संपूर्ण भारतभर. खरगे साहेब, राहुल गांधी, प्रियंकाजी यांनी अमित शहाच्या या स्टेटमेंटचा जाहीर निषेध नव्हे तर ठिकठिकाणी ते अशा पद्धतीनं संपूर्ण भारतभर याच्यासाठी निषेध मोर्चे काढतायत. त्यांनी माफी मागितली पाहिजे. तुम्हाला एक घटना सांगतो, जी घटना परभणीत घडली आणि दलित बांधवांना जे त्यांचं उत्थापन झालंय, त्यांचा जो विकास झालाय, हा विकास ज्या घटनेनं झालाय ती घटना यांना द्यायची नाही. हे दलित विरोधी आहे, <coughs> हे दलित विरोधी आहे. त्यांना हवी आहे मनुस्मृती. आणि जी मनुस्मृती मित्र, म्हणून मी म्हटलं पंचवीस डिसेंबर दोन, आज तेवीस तारीख आहे डिसेंबर महिना, <coughs> दोन दिवसावरती तो दिवस येतोय. म्हणजेच मनुस्मृतीनुसार या समाजाला आपण म्हणून त्यांनी चार वर्ग केले, तशा पद्धतीची पुन्हा व्यवस्था आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आहे. याशी ठाम समजूत बहुजन समाज, दलित बांधव, वंचित बांधव सगळ्यांची झालेली आहे, लक्षात घ्या. सोमनाथ चट सोमनाथ सूर्यवंशींच्या विषयी देवेंद्र फडणवीस हाऊसमध्ये, महाराष्ट्र शासनाच्या हाऊसमध्ये बोलले की त्याचा मृत्यू पोलीस मारहाणीत झालेला नाही. बघा, police mortem police mortem report एक वेगळं सांगतोय आणि या राज्याचे मुख्यमंत्री वेगळे सांगतात. उलट आणि म्हणतात की त्याच्या घरी दहा लाख रुपये द्या. अरे कशाला द्या, कोण मागितले तुमच्याकडं? त्याची आई म्हणते आम्हाला पैसे नको, माझा मला मुलगा द्या. त्याचा भाऊ म्हणतो माझा मला भाऊ द्या, मला तुमचे पैसे नको आहेत, आम्हाला न्याय द्या. म्हणून मी एक तुम्हाला सांगतो, परभणीची घटना असेल किंवा राज्यसभेत अमित शहानी केलेलं स्टेटमेंट असेल, ह्यांच्या पोटातली जी गरळ आहे ही या माध्यमातून बाहेर पडले. यांना दलित विरोधीच भूमिका घ्यायची आहे.
आता काँग्रेसनं या घटनेचं संपूर्ण सार्वत्रिकरण केलं आणि संपूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टीला उघडं पाडायचं काम केलं. त्यामुळं ते आता काँग्रेस विरोधी उठायले, काँग्रेस विरोधी स्टेटमेंट करतायत. मित्रांनो, परभणीची घटना असो, अमित शहा साहेबांचं राज्यसभेतलं स्टेटमेंट असो, एकूण एक गोष्ट अशी आहे की त्यांना बाबासाहेब नको आहेत, त्यांचं संविधान नको आहे आणि त्या संविधानाप्रमाणे राज्य करणंही नको आहे. सगळ्यांना सगळे अधिकार त्यांना द्यायला म्हणजे त्यांचं मन धजावत नाही. त्यांच्या मनात कुठंतरी मनुस्मृती दडलेली आहे, हे उघड झालंय असं वाटतं. मित्रांनो, मी सर्वच बहुजन समाजाच्या दलित बांधवा, वंचित बांधव, सगळ्या घटनाप्रेमी सर्वांना मी एक विनंती करतो, संविधानाचं रक्षण ही तुमची, आमची, सर्वांची आणि लोकशाहीवादी सर्व जनतेची प्रथम प्राधान्यानं गरज आहे. कार्य आहे असं मी म्हणत नाही, काम आहे असं म्हणत नाही, ती गरज आहे आणि ती करण्यासाठी सातत्यानं तुम्ही डोळ्यात तेल घालून सगळं जे या चाललेल्या घटनेकडं, या राज्याकडं, म्हणजे केंद्रातलं असू दे किंवा राज्यातलं असू दे, इकडं लक्ष द्या आणि संविधानाचं रक्षण करणं हेच लोकशाही टिकवण्याचं साधन आहे असं गृहीत धरा, म्हणजेच लोकशाही टिकेल असं गृहीत धरा. मित्रांनो, माझी ही पोस्ट आपल्याला कसं वाटली, हे कशी वाटली, हे आवर्जून तुम्ही कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.